नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण उरलेल्या ब्रेड पावचे पकोडे कसे करायचे ते बघणार आहोत. बऱ्याच वेळेला काय होतं, घरामध्ये पाव आणतो तेव्हा काही पाव असे उरतात किंवा मुलंही खायला पाहत नाहीत, तेव्हा तुम्ही असे पकोडे करून खाऊ शकता. तर हे पकोडे खायला खूप मस्त लागतात आणि सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळी छोट्या मोठ्या भुकेसाठी हे तुम्ही करू शकता. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असे चविष्ट ब्रेड पकोडे आज आपल्याला कसे करायचे ते बघायचं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी 2 ब्रेड पाव घेतलेले आहेत किंवा लादी पाव पण तुम्ही म्हणू शकता. तर हे आपल्याला असे मध्ये कापून घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे. तर बघा, असे 2 भाग करून घेतलेले आहेत. तर याचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. तर तुम्हाला ज्या आकाराचे तुकडे करायचे त्या आकाराचे तुम्ही करून घेऊ शकता. तर मी इथे असे छोटे छोटे तुकडे करून घेत आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे. तर इथं मी पूर्ण याचे तुकडे करून घेत आहेत. तर हे आपल्याला सर्व तुकडे करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी इथे तुकडे करून घेतलेले आहे. हे तुकडे आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि दुसरी तयारी करून घ्यायची. त्यासाठी मी इथं 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ टाकायचे, यामुळं आपले पकोडे कुरकुरीत होतात. 1 छोटा चमचा तिखट टाकायचा आहे. 1 छोटा चमचा इथं मी ओवा घेतलेला आहे, तो छान असा हातावर चोळून यामध्ये टाकायचा आणि 1 चमचा जिरं घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं. इथं मी थोडी कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ती यामध्ये टाकायची आहे. कसुरी मेथी टाकल्यावर आपल्या पकोड्याला आणखीनच चव छान येते. थोडी टाकून बघा, मस्त लागते. आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आपण भज्याला जसं पीठ भिजवून घेतो त्याचप्रमाणे हे पीठ पण आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही. तर बघू शकता, अशा पद्धतीचं आपलं हे पीठ भिजून झालेलं आहे. हे आपण बाजूला ठेवूया आणि इथे एक आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. तर मी थोडा पुदिना घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतली, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या मिरच्या जास्त तिखट नसल्यामुळं मी 4 मिरच्या घेतल्या. मिरच्या तिखट असतील तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. हे आपल्याला सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मिरच्या अशा तोडून टाकायच्या म्हणजे लवकर बारीक होतात.
यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा जिरं टाकून घ्यायचं आणि इथं मी काळं मीठ घेतलेलं आहे 1 चमचा, ते टाकायचं. मिक्सरला लावून याची मस्त बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. तर बघा ही चटणी आपली तयार झाली, ही बाजूला ठेवूया. आणि हे आपण ब्रेडचे तुकडे केले होते, तर या तुकड्यावर आपल्याला ही चटणी टाकून घ्यायची आहे, म्हणजे या तुकड्याला ही चटणी लावून घ्यायची आहे. तर पूर्ण तुकड्याला ही चटणी चोळून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने सर्व तुकड्याला लावून घ्यायची आहे चटणी. तर ही चटणी आपण या सर्व तुकड्याला लावून घेऊयात. ही चटणी अशी ब्रेडच्या तुकड्याला लावून घेतली की याचे पकोडे पण खायला खूप मस्त लागतात. जसे आपण हॉटेलमध्ये पकोडे खातो त्याप्रमाणे हे पकोडे लागतात. किंवा तुम्ही अशा पद्धतीने एका एका तुकड्याला पण चटणी लावून घेऊ शकता. तर ही आपली पूर्ण चटणी लावून झालेली आहे. आणि इथं मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल गरम झालं की यामधलंच तेल आपल्याला या बेसनमध्ये टाकायचं आहे, म्हणजे सोडा वापरायचा नाही. सोडा जर टाकला तर आपले पकोडे तेलकट होऊ शकतात, त्यामुळं थोडं गरम तेल यामध्ये टाकायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये एक एक आपल्याला ब्रेडचा तुकडा बुडवून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण यामध्ये तुकडे टाकून घेऊयात. तर 3-4 तुकडे आपल्याला एकदाच टाकून घ्यायचे आणि हे मस्त असे बुडवून घ्यायचे आहेत या बेसनमध्ये. आणि हे आपल्याला तेलामध्ये टाकायचे. सुरुवातीला तेल छान गरम करून घ्यायचं, नंतर गॅस कमी करायचा आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे आहेत. तर बघा असे मस्त पकोडे तळून घ्यायचे. तुम्ही असे पकोडे नेहमी करून खाऊ शकता, खूप छान लागतात खायला आणि मुलं पण आवडीने हे पकोडे खातील. तर बाहेरचे पकोडे खायची गरज नाही, इतके छान पकोडे होतात. तर बघा हे आपले पकोडे मस्त ब्राऊन रंगावर तळून घेतलेले आहेत आणि छान झाले आहेत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पकोडे तळून घेऊयात. तर बघा आपले मस्त पकोडे तयार झालेले आहेत. तर खायला अगदी खूप मस्त लागतात. तुम्ही हे ब्रेड पकोडे कधी पण खाऊ शकता, सकाळच्या नाश्त्याला किंवा दुपारच्या मधल्या वेळेस जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा तुम्ही हे पटकन करून खाऊ शकता. तर अशाच पद्धतीचे ब्रेड पकोडे तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.